हॅलो फ्रेंड्स, तर कसे आहात सगळे? मस्तच ना? तर सगळ्यांची गणेश चतुर्थी कशी चाललेली आहे, कसे चाललेले आहे दिवस? माझे तर दिवस कसे चालले ते मला देखील कळत नाही. तर आजचा होता तो तिसरा दिवसाचा गणपती बाप्पांचा चेहरा आणि खूप सुंदर असे गणपती बाप्पा दिसत होते. नंतर ही मी आहे, तर हा आहे माझा चेहरा. तर आज मला मस्त असा दैव बाप्पांसाठी नैवेद्य बनवायचा होता. तर मी विचार केलेला आज पुरी भाजी, खीर आणि डाळ भात असं बनवूया, म्हणून मग सुरुवात केली. सगळ्यात अगोदर डाळ ठेवली फोडणी देऊन, त्याबरोबर भात पण ठेवला आणि तिसऱ्या गॅसवर ठेवलेलं होतं दूध गरम होण्यासाठी, जेणेकरून पीठ मळून मळून होईपर्यंत माझे हे तिन्ही क जे पदार्थ आहेत ते शिजतील आणि गॅस लवकर मोकळा होईल. कारण की डायनिंग टेबलवर बाप्पा असल्यामुळे मला तिकडे बनलेले जेवणाचे जे पातेले आहेत ते आणून ठेवता येत नाही, त्यामुळे तिथे खूप जास्त मग गर्दी होऊन जाते. म्हणून मग एकावर एक ठेवले की ते बरे पडतात, म्हणून मग सुरुवात केली अशा प्रकारे. तर हे दूध जे आहे ते मी एका साईडला दूध गरम व्हायला ठेवलं, कारण की खीरसाठी बटा खीरसाठी शेवई आणि बटाटे जे आहेत भाजीसाठी ते नंतर येणारे घेऊन येणार होते. त्यामुळे मग मी विचार केला तोपर्यंत जे आहे ते तरी आपण करून घेऊया. तर दूध ठेवलेलं आहे आणि एवढं ब्लर दिसतंय कारण की मी जस्ट आता दिवाबत्ती केली होती आणि ते जे आहे धूप लावलेलं होतं, त्याच्यामुळे आहे ना धूर धूर असं झालेलं होतं, त्यामुळे एवढं ब्लर दिसत होतं. आणि हे खरोखर दूध आहे ना, याला खूप छान अशी हे येते, साई येते आणि खूप अशी जाडसर अशी साई येते, त्यामुळे खरोखर खूप छान वाटतं हे दुधाची खीर किंवा काही. खूप असं घट्ट दूध आहे, कंट्री डिलाईटचं दूध असल्यामुळे ते घट्ट येते. तर मग डाळ आणि भात मी ठेवलेला आहे आणि त्याचबरोबर दूध देखील गरम व्हायला ठेवले. तोपर्यंत विचार केला की चला आपण तोपर्यंत पीठ पण मळून घेऊया, जेणेकरून पीठ मळून पण होईल आणि पुढचं पण कामं लवकर लवकर होतील. म्हणून मग घेतलं लगेच पीठ मळण्यासाठी. तर पीठ मळायला घेतलेलं आहे, मळून होईल आणि थोडंसं त्याला पण रेस्ट मिळेल आणि लगेचच्या लगेच मग मी पुऱ्या देखील करायला घेईल. तर पीठ मळून झालेलं आहे, त्यानंतर पुऱ्या पण बनवून घेतलेल्या आहेत आणि आता मस्त अशा टम्म फुगलेल्या होत्या माझ्या पुऱ्या. मला सगळ्यात जास्त आवडतं जेव्हा पुऱ्या अशा टम्म फुगतात ना, ते मला सगळ्यात जास्त आवडतं. त्यानंतर थोड्या वेळ बसले वाट बघत, त्यानंतर मग शेवया आल्या होत्या, म्हणून शेवया ज्या आहेत ह्या रोस्टेड शेवया होत्या, पण तरी देखील मी थोड्याशा तुपामध्ये भाजून घेतल्या, जेणेकरून माझं दूध गरम होतं तर लगेच मग शेवया शिजून होतील, कारण मग जास्त वेळ शिजवावे लागत नाही. तर शिजव भाजून घेतल्यानंतर त्या दुधात गरम केलेल्या दुधामध्ये घालून शेवई शेवया देखील बनवून घेतल्या. खीर आणि बटाटे मी आज आहे ना उशिरा आणले होते, त्यामुळे मग मी साली काढून ते शिजायला घातले होते, जेणेकरून ते हाताला भाजत नाही आणि इझिली आपल्याला भाजी बनवायला पण इझी पडतं. त्यानंतर मग भाजीला फोडणी द्यायला घेतली, बटाट्याची भाजी बनवायची होती त्यामुळे. आणि त्याचबरोबर बाकीचा सगळा स्वयंपाक बनवून झालेला होता, फक्त राहिलेली होती बटाट्याची भाजी, म्हणून मग ती करायला घेतली. आणि कोणाकोणाला फुगलेली पुरी आवडते मला कमेंट करून नक्की सांगा. मला तरी ह्या पाच दिवसामध्ये असे वेगळे वेगळे पदार्थ करायला खूप खूप आवडतं, म्हणून मग मी नेहमी असं काही ना काहीतरी मी ठरवलेले असतात. सकाळी तर होत नाही पॉसिबल, कारण सकाळी डबे वगैरे असतात, त्यामुळे मग जास्त काही आपण मेनू बनवत बसायला भेटत नाही, त्यामुळे मग जे आहे ते आपण संध्याकाळीच करावं लागतं. म्हणून मग संध्याकाळी कसं सगळे मिळून मिसळून देखील जेवायला असं तर खूप छान वाटतं. तर ही बनवत होते बटाट्याची भाजी, कारण भा बटाट्याची भाजी देखील बनवून झाली. त्यानंतर मग मस्त असं किचन वगैरे स्वच्छ करून आणि जो आहे देवाचा नैवेद्य सगळ्यात अगोदर काढून घेतला, कारण बाप्पा वाट बघत असतील बनलेलं जेवण मला कधी देते म्हणून. म्हणून मग सगळ्यात अगोदर त्यांना नैवेद्य काढून दाखवून घेतला. तर असा होता आजचा दिवस. भेटूया, बाय बाय.